राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवाला पाच ऑक्टोबरपासून गुरुकुंज मोझरी इथं भव्य सुरुवात होणार आहे. बारा ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथी महोत्सवाला पाच ऑक्टोबरपासून मोझरी गुरुकुंज येथे भव्य सुरुवात होणार आहे. बारा ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात विविध धार्मिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. अकरा ऑक्टोबर रोजी देश विदेशातील गुरुदेव भक्त मोठ्या संख्येने सामूहिक मौन श्रद्धांजली अर्पण करणार आहेत. या व्यतिरिक्त पाच ते बारा ऑक्टोबर दरम्यान विविध उपक्रम, प्रवचन, सामूहिक सेवा कार्य असे विविध आयोजन करण्यात आले आहे. अकरा ऑक्टोबर रोजी राष्ट्रसंतांना मौन श्रद्धांजली देण्यात येणार असून देश विदेशातील भक्तांचा सहभाग राहणार आहे. तर बारा ऑक्टोबर रोजी गोपालकाल्याचा महाप्रसादाने महोत्सवाची सांगता होणार आहे. या महोत्सवाच्या अनुषंगाने विश्वस्त मंडळातर्फे जय्यत तयारी करण्यात आली असून महोत्सवासाठी भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.